नमस्कार, मी मोहिनी जाधव, आपले बदलापूरमध्ये लाईव्ह मी तुमचं मनापासून स्वागत करते. मी आत्ता आहे बदलापूर ग्रामीण पट्ट्यात सोन येथील आघनवाडी या अ, समस्त गावातील वाडीतील हे जे ग्रामस्थ आहेत, संतप्त ग्रामस्थ आहेत, या ठिकाणी अ, सगळे जमा झालेले आहेत. राग, रोष, संताप व्यक्त करतायत. म- महावितरणवर त्यांचा राग आहे, कारण या वाडीत गेल्या अनेक महिन्यांपासून स- दिवसभरात फक्त दोन ते तीनच तास वीज पुरवठा सुरळीत असतो. बाकी इतर अ, तास यांना वीज खंडित असते या ठिकाणची आणि यामुळे यांना खूप मोठा त्रास सहन करावा लागतो. या समस्त महिला, त्याचबरोबर शाळकरी विद्यार्थी आणि पुरुष वर्ग त्रस्त झालेले आहेत, संतप्त झालेले आहेत. अनेकदा यांनी या संदर्भात महावितरणकडे पाठपुरावा केलेला आहे, अनेकदा आपल्या समस्या मांडलेल्या आहेत, मात्र महावितरणकडून त्यांना कुठलंही ठोस अ, आश्वासन किंवा उत्तर मिळत नाहीये आणि ह्या ज्या समस्या आहेत त्या सुटल्या जात नाहीयेत. येत्या नऊ ऑगस्ट रोजी आपण आदिवासी दिन, जागतिक आदिवासी दिन साजरा करतोय आणि त्या अनुषंगानं आपण शहरातील जे आदिवासी बांधव आहेत, ज्यांच्यावर अन्याय होतोय, ज्यांचं संरक्षण, ज्यांना संरक्षणाची खऱ्या अर्थानं गरज आहे, ज्यांना संरक्षण दिलं गेलं पाहिजे, या संदर्भात आपण बातम्या प्रसिद्ध करतोय. आणि हीच आज एक वेगळं उदाहरण आपण बघतोय. बदलापूर शहरापासून साधारण सहा किलोमीटर, सहा ते सात किलोमीटरवर अ, ही वाडी आहे, आघणवाडी, आणि या ठिकाणी या महिला आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांना काय त्रास होतोय. काय त्रास आहे तुम्हाला?
सांगा, सांग सांग.
लाईट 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 नाही, मग मच्छर चावतो, झोप नाही, काय नाही लागत. पोरांना शाळेला जायला लागतो, डबं नाही वेळेवर होत, काय नाही वेळेवर होत.
किती वेळ लाईट नसते तुमच्याकडे?
लाईट पाच मिनिट, हा
वर्ष झाला
वर्ष झाला.
वर्ष झाला.
लाईटच नसते.
हा, वर्ष लाईटच नाही.
लाईट
आली तरी पाच मिनिटं थांबाल आणि परत जाईल.
पाच मिनिट
परत जाईल.
रात्रभर आम्ही कामावरून दिवसभर काम करतो, जातो तेव्हा भाकरी बिकरी
तेव्हा अ, भाकरी
आणि हे दिवस तर शे- शेतीची काम.
ते पण लाईट नाही. आम्ही काय मेणबत्ती पेटवतो तशी आम्ही भाकरी भाजतो.
साप हा, साप बीप साप बी साप बी येतो.
पुढे या, पुढे या.
साप पण येतात. काल पण साप मारला आम्ही घरामध्ये.
घरात पण साप येतात.
घरामध्ये साप येतात.
हो, साप येतात
मग लाईट
आता ला- घरामध्ये साप
घरामध्ये पण आम्ही काल काल मारलं.
नाही तर काय?
येणारच ना. आणि कालो की जोड नाही, काही नाही.
म्हणजे जोड काही नाही. हा, पोरांना डबा कसा होईल, काय कसा होईल, दहावीच पोरा, हा, अभ्यास नाही, काही नाही.
किती पोरा गावात आजारी
हा,
मेणबत्तीवर किती आपण हे करायचा?
झाल्यात, किती पोरा आजारी झाल्यात गावात या तापामुळं.
आणि मच्छर चावल्यावर डबल ताप येतो, कुठलं कुठलं ताप निघालं.
तीन तीन चार चार वेळा नेलेले दवाखान्यात तर पोरांचा ताप जात नाही.
ते काय आमच्या जवळ एवढा पैसे आहे.
आता इ- प- पैसा
हा, आणि
आता तुम्ही एकी एकीने आपापल्या समस्या मांडा. तुम्हाला काय त्रास होतो या सगळ्याचा?
आम्हाला लाईट नाही, त्याच्यामुळं मच्छर चावतो, त्याच्याने ताप येतो. मग
तुमचा काय तुमचं काय
पोरांची अभ्यासाचा हे काय नुकसानच होते.
दिवसाची कामं सुद्धा होत नाही.
काम पण नाही होत, काहीच नाही.
कामच नाही होत ना, काहीच नाही होत ना मॅडम.
आणि रात्रीचे तर बापरे इतका मच्छर ना बापरे, त्यांना आम्ही गेलेलो तरी पण तरी पण ती परिस्थिती आमची तीच आहे.
मच्छर चावतो ना बाबा. आता ये ब- छोटी छोटी पोरं ना.
आम्ही ऑफिसला जाऊन आलो.
काय करायचं आम्ही, कोणाला सांगायचं आमची?
नाही, पाच दहा मिनिटं गेलेली एक ठीक आहे, पण एक वर्ष झाला येते जाते येते जाते, आणि कसा काय करायचा? हा
पाच मिनिटं आली का थोडा वारा पाणी झाला का गेली लाईट.
हा गेली.
चोनला लाईट असते ना, आमच्या इथं नाही. म्हणजे इ- इथून चोन किती लांब आहे, आमची वाडी किती लांब आहे, तिथं तुम्ही आता बघितले.
आता
मग चोनला असते ना, आमच्या गावात का नाही लाईट नाही? आणि बिल दर महिन्याला भरतो आम्ही. आम्ही तिथं पण जाऊन आलो. तो बोल येते येते बोलतो लाईट, तरी लाईट नाही.
बिल बरोबर येतो.
आम्ही डीपी मागतो. आमचं पोल इथं तिथं वाकल्यात, पोल आम्हाला पाहिजेत आणि वायर पण आम्हाला लांब पडते. मग आणायची तर किती वायर सस्ती आहे का?
नियमित तुम्ही बिल पण भरताय
हा,
हा, नाही तरी लाईट
व्यवस्थित, तरी पण लाईट नाही.
लाईट नाही, नेहमी भरतो आम्ही.
नाही, महिन्याला बिल भरतो.
आणि डीपी तर एवढी खराब झाली ना, माझा तर जन्मही नव्हता झाला तेव्हापासूनची डीपी आहे ती.
तीच आम्हाला बी- हा, तरी नाही.
हा, ती लाईट कशी राहील बघू सांगा तुम्हीच, लाईट कशी राहील?
आम्ही आता तिथं जाऊन तक्रार केली का दोन महिन्याने आम्हाला डीपी पाहिजे आणि पोल पाहिजेत आम्हाला. आम्ही बिल चुकवत नाही. एक महिना बिल नाही भरला का वायरमॅन येतात ना, ते मीटर काढून येतात.
लगे लग काढून येतात.
म्हणजे हो थांबा जरा, एक महिना आमचं नाही भेटली मजुरीवाली माणसं भरू शकतो ना आम्ही.
आणि आम्ही लाईट मागतो तर लाईट नाही देत.
एक महिन्यात नाही तर पुढच्या महिन्यात भरू ना आम्ही, तरी ते येतात ना डायरेक्ट काढून येतात मीटर. मग आमची काय त्यात अं, याला
लाईटच नाही, आम्ही बिल कशी भरू बघू सांगा तुम्हीच. लाईटच नाही तर बिल कशी भरू? हा, तरी पण नाही
तुम्ही
का आम्ही
तरी पण आम्ही भरतो.
महिन्याला बिल भरतो आम्ही. बिल लाईट नसून तरी बिल भरतो आम्ही.
आली आमच्याकडे आहेत लाईट बिल भरलेले आहेत, अजून पण आहेत.
उडवा उडवाची उत्तर देतात तिकडे गेल्यानंतर.
हा
हा?
उडवा उडीची उत्तर देतात बोला ना.
हा, आणि तिकडे गेला का पोरे आमचं गेलं का असं काय पण बोलतात बोलतो.
मग तेच ना.
वायरमॅन पण शिवागाली देतात.
काय काय
वायरमॅन पण शिवागाली देतात. या- या लाव ही जाव आहे माझी, तिला पण शिवागाली दिली होती.
मग ते दिवसच झाला.
वायरमॅन
हा, वायरमॅन.
हा, काय बोलत होता, लाईट बिल बोलतो नाही भरला का मार खायचा का
मग त्यांनी मुलं ऑफिसला गेले,
मी
मार बोलतो
बोलतो,
फक्त
काय काय हा
असं बोलत होत.
बोलतात महावितरणचे कर्मचारी.
हा, या बघा या.
म्हणजे मी एक शब्द बोलली, फोन केला आम्ही दोन तीन फोनवरून फोन केले, त्या सारखं सारखं उचललं नाही. मग दुसऱ्या फोनवरून फोन केला आम्ही, तो उचलला बाईच्या फोनवरून, म्हणजे आमच्या भावाची सून आहे त्याने फोन केला. मग मी बोललो काय म्हणून आमच्या घडे घडे लाईट नसते म्हणून ह्या महिन्याचा बिल भरायचा का नाही भरायचा? तुम्हाला बोलतो रट्ट खायचा काय?
बापरे.
ती पण ती पण असं नाही सांगितलं का आम्ही लाईट बिल भरायचंच नाही, का लाईट बिल भरतो ना का नाही भरत असं नाही, तरी पण तो बोलत होता.
मग आम्ही गेलो बाबा जमन.
का बोलतो मार खायचा का तुला? हा, मग आम्ही स्वतः लाईट बिल गेलो.
उलट आम्हाला हे करायचा.
या ठिकाणी या महिला आपला राग आणि म्हणजे संताप जो आहे तो व्यक्त करतायत. महावितरणकडून त्यांना जो त्रास होतोय, वीज तर वीज पुरवठा खंडित केला जातोय, त्या उपर महावितरणचे माजोरडे कर्मचारी त्यांना मार खायचंय का अशा प्रकारचं वक्तव्य महिलांसोबत करतायत. म्हणजे नक्की हा प्रकार काय आहे, इथे सगळ्या महिला वर्ग आहे जो ता संतप्त झालेला आहे. त्याचबरोबर आपण बघतो शाळकरी मुलं देखील आहेत.
काय होतो त्रास काकू?
काय नाही.
लाईट नाही बोला, लाईट नाही.
या ठिकाणी शाळेतली मुलं आहेत, आपण त्यांच्या बरोबर बोलूया. काय काय त्रास होतो लाईट गेल्यानंतर?
रात्री लाईट जाते, अभ्यास करा टाइम लाईट जाते, मग अभ्यास करा नाही जमत. शाळे शाळेत गेल्यावर केला सर ओरडतात.
शाळेत गेल्यावर ओरडतात सर.
हा, ओरडतात मग.
हा, मग अभ्यास नाही झाला मग ओरडतीलच ना.
आणि रात्रीच्या मच्छर किती झोंबतात.
कितवी शिकते तू?
मी नववीत आहे आता.
नववीला आहे, पुढचं वर्ष दहावीच आहे.
हा.
दहावीत कोण आहे तुमच्यापैकी आता?
कोण नाही.
मग तुम्हाला रोज त्रास होतो?
हा, आणि पेपर पण आहे सर, पेपर आता.
हा, चालू आहेत.
हा, चालू आहे, त्याचा पण अभ्यास करायला नाही भेटत.
शाळकरी मुलांची व्यथा देखील आपण ऐकतोय. परीक्षा चालू आहेत मात्र पेपर देता येत नाहीयेत, कारण घरांमध्ये लाईट नाही, आम्ही अभ्यास करायचा कुठे हा प्रश्न या सगळ्या विद्यार्थ्यांना सतावतोय.
लाईटच नाही तर कुठं अभ्यास करायचा?
महिला देखील म्हणतात की आमच्या घरातली कामं आम्ही कशी करायची, लाईट नाही आमच्याकडे, आम्ही वेळेवर वीज बिल भरतोय. या ठिकाणी साधारण एक ते दीड किलोमीटरवर चोणगाव आहे, या चोणगावात लाईट असते, मात्र आमच्या आगनवाडीला या आदिवासी पाडाला मात्र कुठेतरी अलिप्त ठेवलेला आहे, सापत्न वागणूक दिली जाते महावितरणकडून. आपण या ठिकाणी पुरुष वर्ग आहे त्यांच्याकडून माहिती घेऊयात. या ठि- उपसरपंच माजी उपसरपंच आहेत ज्यांनी अनेक अनेक महिने त्या वीज वीज पुरवठा जो खंडित होतोय त्या संदर्भात पाठपुरावा केलेला आहे प्रशासनाकडे.
माजी उपसरपंच.
काय तुम्हाला प्रशासनाकडून उत्तर दिलं जातं?
प्रशासनाकडून फक्त आम्हाला आश्वासन दिले जातात, मात्र ते इथे येऊन प्रत्यक्षात आणि प्रॅक्टिकली का झिरो काम होतं. लाईट फक्त दोन ते तीन तास असते आणि चोवीस तासामधलं प्रत्येक ता तासोन तास आम्हाला अंधारात राहावं लागतं आहे. आणि ही पूर्ण आमची आदिवासी वाडी आहे. आदिवासी वाडी असल्यामुळे एम एस सी बीचे कर्मचारी साहेब असतील लक्ष देत नाही. आमची घरं काही आर सी सी किंवा मोठे मोठे बंगले नाही, कुडा मातीची घरं आहेत, साप विंचू येतात आणि ते जर चावून काही जर नुकसान झालं मोठं तर याला जमेदार एम एस सी बी असेल आणि एम एस सी बी ऑफिसचे कर्मचारी सर्व असतील. आमच्या गावात ल थ्री थ्री पेज मा लाईटची मागणी आम्ही वारंवार करतो. मी ग्रामपंचायतमध्ये लोकप्रतिनिधी पण आहे. मी प्रत्येक मासिक मिटिंगला, ग्राम सभेला, प्रत्येक सभेला एक असं पत्र एम एस सी बीच्या ऑफिसला देतो, तरी त्यांच्या त्यांच्याकडून काही काम होत नाही आणि तरी त्यांना असं वाटत नाही की आपण जाऊन त्या चोन ग्रामपंचायतमध्ये आंगणवाडी गावामध्ये काम करावा.
त्यांच्याकडून कुठले
माझ्या आपल्या आपले बदलापूर चॅनेल च्या व्हिडिओने मी असं एक विनंती करतो आणि मी एम एस सी बीच्या मोठ्या साहेबांना आणि ऊर्जा मंत्री परत आमच्या ह्या गावाचे व्यथा आम्ही सांगून एक विनंती करतो. आम्ही जो लाईट बिल भरतो त्याच लाईटीचे आम्ही अपेक्षा करतो आणि आम्ही लाईट बिल भरतो म्हणून लाईट मागतो, तरी एम एस सी बीचे कर्मचारी देत नाही. तर या या जे कर्मचारी देत नाही आणि जे नवीन साहेब आलेत त्यांच्यावर योग्य ती कारवाई करा आणि आम्हाला इथं लाईट येऊन द्या बस.
आम्हाला लाईट हवी आहे. आम्ही नियमित वीज बिल भरतोय आणि तरी सुद्धा आमच्या वाडीत जो काही त्रास होतोय आम्हाला आम्हाला अंधारात राहावं लागतंय. आमच्या अनेक व्यथा आहेत. सकाळपासून ते रात्रीपर्यंत सगळी कामं पा कुठेतरी विजेवर अवलंबून असतात.
पाणी नाही, पाणी
पाणी उन्हाळी पावसाळी पाणी नसतो. समज लाईट नाही आता तर आपण सांगू शकतो लाईट नाही म्हणून, पण पाणी पण आम्हाला टंचाई पियाला, पियाची पाण्याची टंचाई.
लाईट नसते म्हणून मग पाणी पण नाही येत.
मोटर चालू होत नाही,
ती मोटर कशी चालू होईल लाईट नसेल तर? मग आम्ही असं इथून तिथून खडूल पाणी आणतो, पोरांना पियाला घालतो, पोरा पडतात मग आजारी. आम्हा काय एवढे पैसे आहेत, आम्ही मजूरकर माणसा, हा कुठून जायचं पैसे कुठे भेटतील आम्हाला?
झाडं तोडायला तरी सहकार्य करून तरी
आणि जे वायरमॅन आहेत ना त्यांना आमचं पोरग सगळ्या सपोर्ट देतात, जिथं तिथं झाडा तोडायला,
झाडं कुठं तोडायला.
झाडं तोडायला असतील
तरी ते आमच्याकडे लक्ष नाही देत. मग अजून किती लक्ष द्यायचं त्यांच्याकडे? झाडा तोडाय मदत, सगळ्याला मदत, वायर खेचायला मदत, तरी ते लक्ष नाही देत. आणि वरून काही कारवाई आली आमच्या परत, आमच्या परत पोचतच नाही, म्हणजे तिकडंच गप्पल होते. गरीब लोकांना दान दान करतात ना, कोणी काय देतो कोणी काय देतो, आमच्या परत पोचतच नाही. आणि तिकडनं सांगतात तिकडून आलाय तुम्हाला धान्य आलाय, हे आलाय, ते आलाय, मग ते आमचे
पण तुमच्यापर्यंत मिळतच
आमच्या
नावच नाही,
नाही.
परत नाही मिळत, नाही मिळत आमच्या परत.
आमच्या परत पोचतच नाही. नाही म्हणजे पोचतच नाही ना.
अ, मोठी महत्त्वाची माहिती आपण ह्यांनी ह्या ग्रामस्थांनी दिलेली आहे. अनेक शासकीय योजना त्यांच्या नावाने या ठिकाणी येत असतात, मात्र त्यांच्यापर्यंत पोहोचत नाहीत. अनेक सामाजिक संस्था जेव्हा त्यांना मदत करायला पुढे येतात ती मदत देखील यांना मिळत नाही. खूप मोठा त्रास या वाडीतल्या लोकांना सहन करावा लागतोय. या वाडीत एकूण पंचावन्न घरं आहेत आणि पंचावन्न घरात एकूण तीनशेच्या वर लोकसंख्या या वाडीची आहे.
नाही ना, आता येत तेवढं फार्म हाऊस नसतं, मग त्या
मात्र तीनशे लोकांचा जो जीव आहे तो इतका स्वस्त आहे का? महावितरण याकडे का लक्ष देत नाहीये? महावितरणने इतक्या सगळ्या ग्रामस्थांना का वेठीस धरलेला आहे? असे अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहेत. या ठिकाणी आपण बघतोय अनेक या महिला, अनेक ह्या ह्या ज्या शाळकरी मुली आहेत यांनी सुद्धा आपल्या व्यथा व्यक्त केलेल्या आहेत. येथील पुरुष वर्ग असू देत, नियमितपणे महावितरणमध्ये पाठपुरावा करतात. गेल्या वर्षभरापासून हा सगळा त्रास येथील ग्रामस्थांना, महिलांना, या सगळ्या पुरुष वर्गाला सहन करावा लागतोय. सकाळी पोट भरण्यासाठी घराबाहेर पडावं लागतंय. घरातील आपली रोजच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी मेहनत करावी लागते. रात्री जेव्हा घरी आल्यानंतर मेणबत्त्या लावून घरातला संसार करावा लागतोय. अशा प्रकारची तऱ्हा जी आहे ती यांच्यावरती बेतलेली आहे आणि खूप मोठा त्रास जो आहे तो आघनवाडीतील हे आदिवासी बांधव सहन करत आहेत. मात्र कोणाचंही, कोणत्याही प्रशासनाचं या वाडीकडे लक्ष जात नाहीये. लोकप्रतिनिधी गप्प का आहेत? महावितरण का गप्प आहे? प्रशासन का लक्ष देत नाहीये? या प्रकारचे प्रश्न आम्ही प्रशासनाला नक्कीच विचारणार आहोत. आघनवाडीतील हे आदिवासी बांधव आपला त्रास जो सहन करतायत त्यावर कुठेतरी उपाय निघाला पाहिजे. जसं येथील काही पुरुष वर्गाने सुद्धा सांगितलेलं आहे की ऊर्जा मंत्र्यांनी सुद्धा आमची दखल घेतली पाहिजे. आम्ही तीनशे लोकसंख्येनं आमच्या कुटुंबांनी जायचं कुठे? आम्हाला जर हा त्रास असेल तर रोज रात्री अंधारात घरी अ, मोठमोठे अ, प्राणी किंवा अ, जे जीवघेणे प्राणी आहेत, साप असू देत, विंचू असू देत, असे जे प्राणी आहेत ते घरात येतात. आम्ही आमचा जीव वाचवायचा, आम्ही कसा आमचा संसार करायचा हा प्रश्न या सगळ्या नागरिकांना पडलेला आहे. तुम्ही जरी बातमी पाहत असाल तर नक्कीच तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि याचसारख्या बातम्या पाहण्यासाठी आपले बदलापूरला लाईक, शेअर आणि फॉलो करायला विसरू नका. नक्कीच आपण या बातमीचा पाठपुरावा करू. तोपर्यंत पाहत राहा आपले बदलापूर. धन्यवाद.